छान होत आहेत प्रवचन एकदम, आणि त्याच्याने ना ज्ञान झाल्यावर आकलन शक्ती वाढते.
हा, बरोबर,
आणि असं वाटतं जोपर्यंत म्हणजे आपल्याला मानसिक त्रास होतो किंवा असं दुःख होतं तर समजायचं अजून आपल्याला आत्मा काय आहे, आत्माचं ज्ञान पूर्णपणे झालंच नाही अजून.
बरोबर. म्हणजे तो जेव्हा पूर्ण आनंद घन स्वरूप असतो तेव्हाच तो आत्मस्वरूप असतो. आणि ज्या ज्या वेळेस तो सुख दुःख किंवा चिंता इत्यादी गोष्टीमध्ये असतो तेव्हा तो देहभावात असतो.
हो.
जेव्हा आत्मभावात गेला तर त्याच्यापासून त्याला मुक्ती आहे पूर्ण.
हो.
आणि त्या आत्मभावात जाण्याकरता हे केवळ आपण दृश्यातून आपल्याला नाही होणार, तर अदृश्य तत्व जे आहे ते तुम्ही शांत बसल्यानंतर निशब्द अवस्थेमध्ये स्वामींचं स्मरण करत असताना तुम्हाला त्याची प्रतीती येऊ शकते. ती प्रतीती येण्याकरता तुम्हाला असं तुम्ही काही प्रकृतीच्या काही गोष्टीचा आधार घेऊन तुम्हाला ती मिळेल असं नाहीये.
हो.
आणि त्या प्रकृतीच्या गोष्टी घेतल्या तर त्याला त्याच्या अनुसार त्याचे गुणदोष तुम्हाला लागतात.
हो.
पण तुम्ही शुद्ध अंतःकरणामध्ये भगवंताचं नामस्मरण केलं तर ती जी शांती आणि तो जो आनंद मिळतो तर तो आनंद त्या ब्रह्मतत्वाचाच असतो.
हो.
आता तो आपण घेतला पाहिजे आणि मग तो व्यवहारात आपोआपच येईल तो.
हो. तुमच्या कृपेनेच येणार आहे ते.
आशीर्वाद. हो, महाराजांची कृपा आहे. निश्चित.
श्री स्वामी.
श्री स्वामी. बोला बोला अशोकजी बोला.
Shri Swami Samarth काका.
हे Swami Samarth बोला.
थोडस विज्ञान स्वरूप आहे आजचं हे सगळं, आणि याच्यामध्ये ज्ञान आणि विज्ञान दोन्ही दिसतात असे स्पष्टपणे.
हा हा. हो
की एक एक म्हणजे सांगायचं म्हणजे असं की ज्याच्यापासून आपला जन्म झाला आहे
हो.
त्यामध्ये आपल्याला जे जे प्राप्त झाले आहे ते त्याच्यामध्ये आहेच.
आपण जे बाहेर हुडकायला लागतो ना, म्हणजे पुष्कळदा काय होतं, मनुष्याचा जन्म झाला आणि त्याच्या कामना तृप्त करण्याकरता म्हणून तो जगभर सगळीकडे फिरतो, अमेरिकेत जातो, इकडे जातो, तिकडे जातो, सगळं पाहायला पाहिजे, अमेरिका पाहायला पाहिजे. हे जे वाटतं तर त्याला हे माहितीच नाही की या सगळ्या गोष्टी अंतरंगात आहेच. त्या जे पुंडरीकाक्ष आकाशामध्ये जे ब्रह्मतत्व आहे त्या ब्रह्मतत्वामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आहेत. कारण ब्रह्मांडाची निर्मितीच ब्रह्मतत्वापासून झाली असेल तर त्या ब्रह्मतत्वामध्ये ब्रह्मांडाच्या सगळ्या गोष्टी येणारच. हे समज.
म्हणजे ज्या ज्या गोष्टी आपण जाणतो म्हणजे शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध वगैरे या जाणीवा तो आपल्याला देतो आणि ह्या जाणीवा तो स्वतःमध्ये बाळगतो, त्याचा सरळ अर्थ आहे. विज्ञान स्वरूप आहे, आनंदमय आहे असं म्हणतो आपण. आणि हे फक्त लक्षात यायला लक्षात तसा आपल्याला रोजच्या राहण्यामध्ये येत नाही, पण समजा आपण त्या दृष्टिकोनातून विचार केला तर लक्षात येतं की नाही, हे पोटेंट किती आहे.
जे आपण जेव्हा बाहेर पाहत असतो ना, बरं काय, म्हणजे आता तुम्ही जे सांगता त्याला थोडंसं खुलवून सांगतो.
आवाज गेला.
आपण जेव्हा बाहेर व्यवहारात अनेक गोष्टी जेव्हा पाहतो तेव्हा जर तुमची जर आत्मस्थिती किंवा ब्रह्मस्थिती असेल तर ते पाहण्यामध्ये काय मिळतं आणि ते ब्रह्मस्थिती नसेल तर काय मिळतं, हा फक्त दोन्हीचा आपल्याला फरक कळणं आवश्यक आहे. जर तुम्ही आत्मस्थितीमध्ये नेहमी असाल तर बाहेर पाहायला काही बिघडत काहीच नाही, पण अनुभव काय येतो त्या आत्मस्थितीमध्ये असताना जर बाहेरचं दृश्य पाहिलं तर ते दृश्य जे आहे त्याच्यामध्ये मी आहे, माझं अस्तित्व त्यात आहे, अशा प्रकारची संवेदना जेव्हा होते ना तेव्हा ते आपल्या लक्षात यायला लागतं की ज्या अर्थी मी सर्वत्र आहे त्या अर्थी हे सर्वत्र माझ्यामध्ये आहे. हे तुमच्या म्हणजे धारणेमध्ये ही धारणा तुमची पक्की होते की मी सर्वत्र आहे आणि सर्वत्र माझ्यामध्ये आहे.
धारणा, ती धारणा
अशा प्रकारचं ज्ञान जेव्हा सिद्ध होतं त्यावेळेस तुम्ही खऱ्या अर्थाने ब्रह्मस्वरूप होता. कारण ब्रह्मतत्वाचं मुळातून व्युत्पत्तीच ब्रह्मतत्वाची काय, ब्रह्म हा शब्द कसा निर्माण झाला तर बृहद इति ब्रह्म, बृहद म्हणजे सर्वत्र, सर्वव्याप्त, सर्वांना घेऊन जाणार ते बृहद. तर बृहद पासून ब्रह्मतत्व झालं शब्द, शब्दाची व्युत्पत्ती काय. आणि हा जो शब्द ब्रह्मतत्व आहे या ब्रह्मतत्वाचा दुसरा अर्थ असा आहे की या ब्रह्मतत्वापासूनच सर्व निर्माण झालं. म्हणजे ब्रह्मतत्वापासून ब्रह्मांड आहे आणि ब्रह्मांडामध्ये ब्रह्मतत्व आहे. हे जर आपल्याला एकदा कन्सेप्ट, त्याची संकल्पना जर पहिल्यांदा बौद्धिक स्तरावर कळाली आणि मग प्रत्यक्ष अनुभवाला आली तर तुम्हाला काही कळण्यासारखं आता न कळण्यासारखं असं काही राहत नाही. म्हणजे तुम्हाला खऱ्या अर्थाने विज्ञान समजलं, त्यालाच विज्ञान असं म्हटलेलं आहे.
खूप
हाच मुद्दा आहे.
Swami Samarth.
Swami Samarth.
हा, आता येतो ना काका? आता येतो?
हा आता येतो, हा आता येतो, बोला बोला.
हा, छान होतं काका, छान होतं आजचं.
हा,
ऐकलं ऐकलं सगळं आम्ही. हम्म, हम्म.
आज मला साधारण मला असं संवेदना होते की लोक ऐकून दिग्मूढ झालेले आहेत जरा, काय कारण <laughs>
<laughs>
मला असं सेन्स होतोय असं मला की हे सगळं ऐकलं त्यांनी आणि ते थोडे दिग्मूढ झाले की बुवा हे याच्यावर आपण काय चिंतन करावं आणि याचं आकलन काय करावं नेमकं, अशा प्रकारची थोडीशी हे लोकांमध्ये भावना आलेली आहे असं मला जाणवत आहे आता. याचं कारण काय की जे शब्दप्रयोग केले ते सगळ्या विवेचनामध्ये तर हे थोडेसे जरा क्लिष्ट केलेले आहेत शब्दाची रचना. आणि दुसरी गोष्ट अशी की ते मुळातून तत्व जे आहे ते अतिशय म्हणजे बौद्धिक पातळीवर त्याचं आकलन करणं हे कठीण जातं. जो दृष्टांत सुद्धा जे मांडले त्या दृष्टांतातून सुद्धा सिद्धांताकडे जाण्याकरता हे थोडंसं कठीण जातं त्यांना. त्यामुळे आता तुम्ही म्हणजे आता म्हणालो रिमार्क किंवा चांगलं वाटलं तर ते तो सगळ्यात सोपा रिमार्क आहे की चांगलं वाटलं असं म्हटलं की म्हणजे मग काही प्रश्न येत नाही का म्हणजे.
नाही, मी ते
आणि मतभेद नाही, नाही मतभेदाचा तर विषयच नाही आहे, पण आकलनाचाही विषय जो आहे तर तो आकलन जो आहे तो किती झाला आणि त्याचा आपल्याला विनियोग काय. म्हणजे आता तुम्ही सगळे सायंटिस्ट आहात, इंजिनियर आहात, तर तुम्ही तुमच्या नित्यजीवनामध्ये ब्रह्मतत्वाच्या आकलनाने तुम्हाला काय उपलब्ध होणार आहे हा मुद्दा आहे खरा. म्हणजे माझ्या दृष्टीने जो मुद्दा आहे ना तो आहे की या ब्रह्मतत्वाचं आकलन का करायचं आणि का करायचं हे जर उत्तर मिळालं तर ते कसं करायचं हे पुढचा भाग आहे, आणि मग ते नेमकं काय आहे हे समजणं. अशा या तीन गोष्टी जर कळाल्या तर मग माझं नित्य जीवनामध्ये मला त्याचा विनियोग काय करता येईल नाही का, हे समजणं महत्वाचं.
हो.
म्हणून मी त्याला आता थोडं सिम्प्लिफाय करून सांगतो, कारण हे सगळं विवेचन वाचताना हे सगळं थोडं क्लिष्ट आहे मला जाणवलाच. आणि ज्या रिमार्क्स म्हणजे तुमच्या सगळ्या भावना माझ्यामध्ये येत असतात किंवा म्हणजे तुम्ही जे काही ऐकत असताना त्या ऐकतानाच तुमची काय स्थिती आहे आणि तुमच्या संवेदना काय ते माझ्या अंतःकरणात येऊन भिडतात ते पूर्ण. आणि म्हणून मग आता आपण काय असं पटकन ब्लाइंडली म्हणू शकत नाही ना की तुम्ही काय सांगताय आम्हाला काहीच कळत नाही किंवा कठीण आहे असं सुद्धा म्हणायला जरा अवघड जातं.
हं, हं, हं.
पण खऱ्या अर्थाने सांगतो मी तुम्हाला की हे जे आहे ना हे निशब्द अवस्थेमध्ये मिळालेलं ज्ञान आहे, त्यामुळे त्याला शब्दात कसं व्यक्त करायचं अशी समस्या आहे त्यात खरं सांगायचं. आणि ती अवस्थाच अशी आहे, त्या ब्रह्मतत्वाशी एकरूपता झाल्यानंतर माणूस जो आहे ना जोपर्यंत तो ब्रह्मांडामध्ये जाऊन त्याचा विनियोग करत नाही तोपर्यंत ते ब्रह्मतत्व काय त्याला सांगता येत नाही. तो निशब्द असतो, शांत असतो, आपल्या स्थानावर बसलेला असतो. हा पहिला मुद्दा आहे. आता तो जेव्हा बोलायला लागतो तेव्हा तो काय बोलायला लागतो, त्याला कळल्यानंतर त्याचा विनियोग करायला लागतो, तो विनियोग काय करायला लागतो, तर तो भाग सगळ्यात महत्वाचा आहे. तो भाग असा आहे की ज्यावेळेस तुम्हाला सर्वत्र एकच चैतन्य आहे, अंतर्बाह्य तेच आहे, परंतु आम्हाला दिसतो तो भेद आणि प्रत्यक्ष असतं ते एकच तत्व आहे आणि दिसणारं हे अनंत आहे, अनेक नामरूपात्मक आहे. तर अनेक नामरूपामध्ये आम्हाला त्याला पाहायचं असेल तर ते कसं पाहायचं आणि ते पाहून आम्हाला लाभ काय होणार आहे, कारण त्याच्यात ते प्रश्न विचारलाय त्याच्या म्हणजे इथेच नाही, गुरु शिष्याच्या संवादामध्ये तो शिष्य शेवटी कंटाळून काय म्हणतो माहितीये का, समजा मला हे काहीच नाही समजलं तर काय बिघडणार आहे, असा एक प्रश्न शेवटी शेवटी म्हटलेलं आहे त्या शिष्यानी, म्हणजे तुमचीच अवस्था अशी झाली असं नाही, तर त्या गुरु शिष्याच्या संवादामध्ये तो शिष्य सुद्धा म्हणाला की जाऊ द्या, सगळं तुम्ही सांगितले मान्य आहे मला, पण तुम्ही सांगितलेलं मला समजा काहीच समजलं नाही तर माझं काय बिघडणार आहे. ही सांगायची वेळ त्याच्यावर आली की नाही. तर आता त्याचं स्पष्टीकरण मी देतो, कारण ते स्पष्टीकरण देणं या सगळ्या चर्चेच्या दृष्टीने सर्वात महत्वाचं आहे की आम्हाला जे काही अनुभव येतो जगाचा, हा आमचा अनुभव जो आहे तो नामरूप भेदात्मक अनुभव आहे. आणि तेवढाच फक्त जर अनुभव आम्ही खरा ठरला तर आमची काय परिस्थिती होते? तर आमची परिस्थिती अशी होते की आम्ही सत्यापर्यंत कधीच पोहोचत नाही. आम्हाला असत्यच सत्य वाटायला लागते. हा त्याचा परिणाम आहे. आम्ही अज्ञानातच राहतो आणि अज्ञानालाच आम्ही ज्ञान म्हणून म्हणतो. आम्ही जे काही सायन्स टेक्नॉलॉजी शिकतो की नाही त्याचा आधारभूत तत्वच आम्हाला माहिती नाही, आणि आम्ही या सायन्स टेक्नॉलॉजीमध्ये जे आम्हाला मिळतं त्यालाच आम्ही सत्य समजतो, पण कालांतराने लक्षात येतं की हे सत्य नाही. आमची परिस्थिती काय झाली मी सांगतो, आणि त्या परिस्थितीतून बाहेर कसं पडायचं तेही सांगतो. आमची परिस्थिती अशी झाली की आम्हाला आता असं वाटतं की बाबा डिजिटल सिस्टीम मध्ये जे कम्प्युटर आहेत आणि त्या डिजिटल सिस्टीम मधले कम्प्युटर हे अल्टिमेट ट्रूथ सांगतात आणि आपल्याला अल्टिमेट इन्फॉर्मेशन देतात. ही आज आमची भूमिका आहे. आणि मग तुम्ही त्यामध्ये अगदी चॅट GPT किंवा AI वगैरे सगळे जे आले की नाही, ते भराभरा भराभरा सगळी इन्फॉर्मेशन देतात आपल्याला, पाहिजे तशी इन्फॉर्मेशन देतात. त्यामुळे आता खरोखर आम्ही प्रगतीच्या पथावर आहोत अशी आमची धारणा आहे, आमची भूमिका आहे. प्रत्येक ठिकाणी AI टाका आणि त्याचा वापर करा. अगदी नियमही काढले की AIचा वापर करताना सरकारला विचारा बरं का, कारण त्या AI मधून नाही त्या गोष्टी सुद्धा बाहेर येत आहेत पूर्ण. काय म्हणजे इथपर्यंत झालं, म्हणजे इथेही त्यांना डिफिकल्टी झाल्या नाही असं नाही, परंतु त्यांनी हे मान्यच नाही करत ते की ह्याच्यामध्ये आम्हाला अंतिम सत्य मिळतं का, अंतिम आनंद मिळतो का, अंतिम आम्हाला शाश्वत गोष्ट मिळते का, हा प्रश्न कोणी विचारतच नाही ना स्वतः. पण आता आपण विचारू ना, आपण विचारू की डिजिटल सिस्टीम म्हणजे 0 आणि 1 ही जी सिस्टीम आहे, या सिस्टीम मध्ये एक ब्रह्म आहे आणि एक माया आहे. 1 जो आहे तो ब्रह्म आहे आणि 0 जी आहे ती माया आहे, कारण त्याचं अस्तित्व नाही आहे ना, पण आम्ही मानतो अस्तित्व त्याला. आणि 1 जे आहे तर त्याला तेच एक्झिस्टन्सचं प्रतीक आहे, ते ब्रह्मतत्व आहे. पण ब्रह्म आणि माया त्याचा अभ्यास पुष्कळ केला, पण केल्यानंतर तो मायेतच अडकला ना. मी ज्या विज्ञानाचा अभ्यास केला की नाही, मला सांगा तुम्ही, ज्या विज्ञानाचा अभ्यास केला तो ते विज्ञान आम्हाला अंतिम सत्यापर्यंत पोहोचवलं का मला सांगा. गेल्या 1000 वर्षापासून विज्ञानाचा अभ्यास चालू आहे, पोहोचवला का तरी? मग त्याच्यातून आनंद मिळाला का? तर क्लिष्टच मिळाला पूर्ण, सगळी जी काही कठीणच तात्पुरती भोगाची वस्तू मिळाली मान्य आहे, पण त्याच्यातही कंटाळा आला. मनुष्य म्हातारा होतो की नाही, 80-90 वर्षाचा म्हातारा झाला, त्याला कुठल्याच गोष्टीत रस राहत नाही. त्याच्या लक्षात येतं हे जे आहे ना त्याला काही अर्थ नाही आहे, ही काही आपल्याला आनंद देणारी गोष्ट नाही. ही भूमिका काय येते? याचं कारण असं आहे की अंतिम सत्याचा आम्ही शोधच लावला नाही. आणि ज्यावेळेस तुम्हाला ब्रह्मतत्वाचं आकलन होईल, ज्यावेळेस त्याची प्रतीती प्राप्त होईल, त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की हे अंतिम सत्य आहे आणि ह्या सत्याच्या आधारावर सगळं विश्व चालू आहे. विश्वाचा सगळा जो व्यवहार चालू आहे ना, तो म्हणजे त्या ठिकाणी इतकं संतुलन आहे, इतका संयम आहे आणि इतकं कार्य व्यवस्थित चालू आहे की त्या कार्याचं आधारभूत तत्व जे आहेत ना ते ब्रह्मतत्व आहे. आम्हाला आधारभूत तत्व त्याचंही पकड नाहीये आणि अंतिम गोष्ट काय झाली त्याची माहिती नाही. मध्ये आपण आहोत त्रिशंकूच्या अवस्थेमध्ये आणि आपण शोधतोच आहे अगदी अंतिम सत्याची, पण ते मिळत नाही. म्हणून हे शिकायचं म्हणजे आता जेव्हा नाही शिकलं तर काय बिघडतं, हे जे आहे ना याचं उत्तर आपल्याला कळणं खूप आवश्यक आहे. तर शिष्याने विचारलं, मला समजा नाहीच कळालं ब्रह्मतत्व, काय बिघडणार आहे माझं, मला जेवायला खायला तर मिळणारच आहे, माझे रोजीरोटी चालूच आहे, मग हे कशाला सगळ्या भानगडी पडायच्या.
हं. हं. हं.
पण जेव्हा तो वृद्ध होईल, अतिवृद्ध होईल, किंवा त्याला एखादी जिज्ञासा पछाडत असेल आणि त्याचं उत्तर जर मिळत नसेल ना, तर ते त्यावेळेसची अवस्था ही शास्त्रज्ञाची होते पुष्कळ.
हं. हं, हं, हं.
म्हणजे जो आईन्स्टाईन होता ना, तो अस्वस्थ झाला शेवटी आणि तो म्हणाला की एव्हरीथिंग is relative, असं आपल्याला कसं म्हणता येईल, there should be some absolute, काही ना काहीतरी एखादी ॲब्सोल्यूट गोष्ट असलीच पाहिजे, त्याशिवाय ह्या रिलेटिव्ह मुवमेंट होणार नाही. पण त्याला समजलंच नाही आणि तो अस्वस्थच राहिला. जर आईन्स्टाईनला ब्रह्मतत्व कळालं असतो तर तो आपल्या आनंदामध्ये त्याचा देहत्याग झाला असता. आम्ही भारतीय जे आहेत ना, आम्ही भारतीय जे आहेत ते आम्ही या भक्ती मार्गात जातो आणि शेवटी आनंदाचा क्षण आम्हाला येतो. याचं कारण काय आहे, त्या ब्रह्मतत्वाला परब्रह्मामध्ये आम्ही पाहतो आणि परब्रह्मामध्ये पाहिल्यानंतर आम्ही आनंदी होतो. आणि मग आता विचारा प्रश्न स्वतःला की हे शाश्वत आनंद आहे का नाही? जे वारकरी संप्रदायातले असतात किंवा जे भक्त असतात आणि निस्सीम भक्त असतात, स्वामींचे भक्त असतात, तर त्याला मृत्यूचं भय वाटत नाही, त्याला कुठे आपला अपूर्ण आहे असं वाटत नाही. याचं मूळ कारण ते आहे. हे ज्ञान आणि विज्ञान जर मिळालं तर भक्ती मिळेल आणि भक्ती मिळाली तर पूर्णत्व मिळेल.
त्याच्याकरता ब्रह्मतत्वाचं आकलन होणं आवश्यक आहे.
हं, हं. खूप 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 चांगलं झालं काका एकदम म्हणजे की ब्रह्मतत्व.
<laughs> कारण मला दिसतंय, हे बघा, मला मी फार स्पष्ट बोलणारा माणूस आहे. मला जे दिसतंय आणि मला जे आकलन झालं ना, त्याच्यामुळे मी म्हटलं बुवा जे आपण सांगून मोकळं व्हावं.
हो ना.
आणि माझ्या
हे बघा आता हे पक्क पक्क झालं तुम्ही सांगितलेलं, की ब्रह्मतत्व हे अंतिम सत्य असल्यामुळं दुसरे प्रश्न राहतच नाहीत.
<laughs> हा
विज्ञानाला अंतिम सत्य नसल्यामुळं विज्ञानामुळं नवीन प्रश्न निर्माण होऊ शकतात.
सारख्या जे प्रश्नच निर्माण होतात, बाकी काही नाही.
हो, हो.
आपण एखादा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला गेलो ना, त्या 10 प्रॉब्लेम तयार होतात.
हो. आणि गुरु मंत्र हाच म्हणजे अंतिम ब्रह्म असल्यामुळं सर्वत्र वासुदेव ही भावना ऑटोमॅटिक तयार झाली आहे.
हे तेच त्याच्यापासून तयारच होते, कारण ती ऑटो सिस्टीम मध्ये गेले ना, ते तुम्ही करत नाही.
हो.
जेव्हा तुमच्या नियंत्रणाच्या बाहेर जातं, म्हणजे त्या जीवभावाच्या बाहेर जेव्हा ती गोष्ट जाते तेव्हा ती कोणाच्या नियंत्रणात येते, तर ते ब्रह्मतत्व म्हणजे परब्रह्म परमात्म्याच्या ताब्यात येते. आणि त्याच्याच ताब्यात आल्यानंतर जो अनुभव आपल्याला मिळतो तो विलक्षण आहे, तो आनंद देणार आहे. आणि तेच ह्याच्यात सांगितलंय. तर जे सगळं विवेचन केलं ना, फक्त शब्दाची रचना थोडीशी जरा क्लिष्ट होती, पण सांगितलंय आशय हाच आहे, तो आशय समजणं महत्वाचं आहे.
समज समज की आपण आपल्या आत्म्याला एनरिच करायचं रोज.
हा जीव, त्या आत्म्याचा जीवभाव नष्ट झाला पाहिजे आणि शुद्ध स्वरूप आत्मा याच्यामध्ये आपण, तो ऑटो सिस्टीम मधला आहे, तो स्वयंभू आहे, ती व्यवस्थाही स्वयंभू आहे.
तो आपल्या सोबत आहे. हां. हो.
त्या ठिकाणी काही कुठल्याही प्रकारची गरज नाहीये, कोणत्याही बाहेरची कोणती वस्तू ही आधारभूत घ्यायची गरज नाहीये, तर ती त्याच्यामध्ये सर्व काही व्यवस्था आहे. हे समजणं हे आणि तुम्हाला आता हळूहळू अनुभवाने ते सिद्ध होईलच.
येस. हो, हो.
जेव्हा गुरुकृपा होते की नाही त्यावेळेस त्या अंतरंगातून रिव्हील होत राहतं, ते ज्ञान जे आहे ते बाहेर पडतं.
हो, हो, हो. हो. हो.
चला, खूप छान.
आशीर्वाद, आशीर्वाद द्या काका.
स्वामी कृपा अखंड आहे. बोला.
नमस्कार.
हा हा, बोला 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 डॉक्टर राहुल, बोला. हा, काय झालं?
हे जे आई शेतामध्ये म्हणजे पूर्ण एक वेळेस बौद्धिक किंवा असं की अनुभूती येते, पण जे आतमध्ये आपण म्हणतो ब्रह्मतत्वात सगळं आहे, सगळं बाहेरचं आतमध्ये सामावलेलं आहे, तर ते कसं सूक्ष्म स्वरूपात आहे की चैतन्य स्वरूपात आहे की तत्व स्वरूपात आहे?
हो,
आणि ते जर मिळालं सपोज तर मग बाहेरची आपल्या इच्छा कमी होतात का समाधान तृप्ती होते आणि मग तिकडे जायची धाव कमी होते की असं काय, म्हणजे आतलं जे.
बरोबर आहे. मी सांगतो तुम्हाला, आतमध्ये जे आहे ना ते तत्व स्वरूपात म्हटल्यानंतर ते गुणातीत असतं. गुणातीत म्हणजे आपला गुणसंग असल्यामुळे अपूर्णता आपल्याला अनुभवामध्ये येते. आपण त्रिगुणाचा संघ असतो, त्यामुळे आपल्याला नेहमी अतृप्ती म्हणजे तृषा ही राहतेच. ही क्षुधा तृषा म्हणजे जी कामना ज्याला म्हणता येईल, तर ती कामना जोपर्यंत त्रिगुणाचा संघ आहे, गुणसंघ आहे तोपर्यंत असते.
आता हे जे तुम्ही प्रश्न विचारला की मग नेमकं कोणत्या स्वरूपात ते आहे, तर ती गुणातीत आहे, म्हणजे त्या ठिकाणी प्रकृतीच्या पलीकडे जाऊन असलेली अवस्था आहे ती. आणि त्या अवस्थेला मनुष्य जेव्हा जातो तेव्हा त्याच्यामध्ये ती सगळे कामना, कारण तिथूनच उद्भव आहे. म्हणजे जे सच्चिदानंद तत्व म्हटलंय, म्हणजे जे गुणनिसंगामध्ये सच्चिदानंद तत्व म्हटलेलं आहे, तिथे सच्चिदानंद तत्व कसं आहे तर ते तृप्त करणार आहे, परिपूर्ण आहे, आनंद देणार आहे. परंतु जेव्हा त्याच्यामध्ये महत्त्वाचा स्पर्श होतो, ज्यावेळेस त्याला जिज्ञासा निर्माण होते की मी कोण आहे, मी कसा आहे, मी किती पसरला आहे, म्हणजे माझं स्वरूप काय, असं म्हटल्यानंतर त्या सच्चिदानंदाचं रूपांतर त्रिगुणात, त्या ब्रह्मतत्वाचं रूपांतर ब्रह्मांडात होतं. म्हणजे ब्रह्मांडाच्या सृजनाचं जे रहस्य आहे ते याच्यातच सांगितलंय. म्हणजे याचा अर्थ काय की ते मध्ये आहेच. मी जे म्हटलं ना मध्ये कामना किंवा या सगळ्या गोष्टी, पण त्या कशा रूपात आहेत, तर त्या कामना ज्या आहेत त्या निष्काम स्थितीमध्ये, गुणनिसंग अवस्थेमध्ये गुण आहेत, गुण नाही तशातला भाग नाही, पण त्या गुणनिसंग अवस्थेमध्ये जसं समजा एखादा पूर्ण तृप्त माणूस आहे आणि त्याच्या घरी सगळ्या काही वस्तू आहेत, तर वस्तू नाही असं म्हणता येणार नाही, पण वस्तूचा संग नाहीये, वस्तूची आसक्ती नाहीये, ही स्थिती आहे. त्या ब्रह्मतत्वाची स्थिती कशी आहे तर तो पूर्णपणे निर्गुण निराकार या शब्दाचा अर्थच मुळातून त्या गुणाचा अभाव आहे असा नाहीये, तर गुणाचा संग नाहीये म्हणून त्याला निर्गुण म्हटले. निराकार म्हणजे त्याला आकृती नाही असं म्हणता येणार नाही, आकृती ब्रह्मांडाची असतेच, पण त्या आकृतीमध्ये आसक्ती नसली की तो निराकार झाला. म्हणून तो निर्गुण निराकार स्थितीमध्ये त्याला संबंध ब्रह्मांड त्यात आणू शकते.
म्हणजे एखादी चांगला भक्त आहे आणि तो आनंदी समाधानी आहे, त्याला असं काही बाहेर म्हणजे समजा आता अमेरिकेचं उदाहरण की तिकडे काय आहे ते माहिती आहे त्याला, अमेरिकेत इकडे तिकडे शहरामध्ये, आणि तो म्हणतो की ठीक आहे मला माहिती आहे, मला तिथे जायची इच्छाही नाही आणि तसं वाटतं तरी, तर हेच आहे का की ते आहे आपल्यामध्ये असं साधारण?
म्हणजे माहिती या शब्दाचा अर्थ असा आहे की त्याला जाणीव आहे पण त्याला आसक्ती नाहीये.
हा.
म्हणजे त्या सर्वांच्या गोष्टीचा अवेअरनेस आहे पण अटॅचमेंट नाही.
हा. हा. हम्म.
त्याला जो अटॅचमेंट जी असते ना, ती अटॅचमेंट असली की तो आनंदी होतो ना.
हा.
डिटॅच असल्याशिवाय आनंदी होऊ शकत नाही.
Shri Swami Samarth. Shri Swami Samarth काका.
हा बरोबर.
साष्टांग दंडवत. खूप छान होतं आणि तुम्ही तेवढ्या 11 ते 12 मध्ये आम्हाला त्या तत्वात विलीन करून घेता असं असतं ते.
हा. <laughs>
आणि ही सगळी साधनं आहेत गुणांच्या वरती, आणखी कामनांच्या वरती, वासनांच्या वरती, आणि चित्ताला जेवढं शुद्ध शुद्ध करत जाऊ कर्माच्या द्वारे, आणि जी नैष्कर्म्य स्थिती आहे, आणखी मी ब्रह्म आहे, ब्रह्माचाच भाग आहे मी, ह्या स्थितीत जेव्हा सतत मन राहील सहजावस्थेत, तेव्हा मग ते साधनं आहेत फक्त डिस्पॅशन, आता जे म्हणाला तुम्ही डिस्पॅशन, डिटॅचमेंट, आणखी अवेअरनेस, ह्या सतत अवस्था असतील तर मग त्याची एक अनुभूती येते आणि मग माझ्यातच सगळं आहे.
बरोबर.
मग मला कुठे अमेरिका आणि युरोप आणि कुठे जाऊन किंवा ध्रुवावर चंद्रावर जायचंय. आणि मग वैज्ञानिकांना आता कसं झालं की पृथ्वीचं झाले शोध की आता दुसरे ग्रहमालेत काय आहे, पण त्याला अंतच नाहीये. इतकं अंतिम सत्य आहे, त्याचा अभाव असल्यामुळे विज्ञान तृप्तच नाहीये, ते सतत अतृप्त आहे. आणि विज्ञान ही फक्त एक व्यवस्था आहे ब्रह्माला व्यक्त होण्याची. हे जोपर्यंत शास्त्रज्ञ आणि AI ला कळत नाही तोपर्यंत त्याचा बराच की हे होत राहते, म्हणजे समाधान होत नाही. आणि इथंच मी ब्रह्म आहे आणि माझ्यातच सगळं आहे, ही अवस्था जेव्हा होते तेव्हा मला बाहेरून कशाचीच गरज पडत नाही. मी परिपूर्ण असतो, मी स्वस्थ असतो, मी समाधानी असतो. ही ब्रह्माची अवस्था आहे, ती त्याची अनुभूती जास्त जास्त घेऊ, ती सच्चिदानंद अवस्था आहे. बरोबर?
बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर. आणि ती अवस्था अखंड राहिली पाहिजे, कारण कसं ती अवस्था अखंड राहण्याकरताच आपल्याला साधना करायची.
आता हा हा हा
ती तपस्या जी आहे ना ती असं नाही की काही वेळेला ती अवस्था राहिली, काही वेळेला, तर तोपर्यंत आपल्याला अखंड प्रयत्न करायचा आहे.
साधना करायची आहे.
तोपर्यंत नामस्मरण आहे, साधना आहे. मग नामीच नामाची साधना करतो आपण, फक्त साक्षीत्व भावाने पाहतो.
हा.
त्यावेळेस काय होतं, म्हणजे रामच रामाचं नाव घेतो आणि मी मात्र त्याला पाहत असते.
हो. हो.
अशी जेव्हा स्थिती आहे ती ब्रह्मस्थिती.
हम्म.
तोपर्यंत तुम्ही साधना करत राहाल आणि साधना करता करता सहजतेने तुम्ही त्या स्थितीमध्ये केव्हा जाता हे कळणार सुद्धा नाही. आणि ते नकळत झालेला जो स्वानंद आहे त्या स्वानंदामध्ये ही ब्रह्मस्थिती प्राप्त होते.
हम्म.
छान, महाराजांची कृपा अखंड.
धन्यवाद.
हा बोला, हा बोला.
काका, <clears throat> ज्या व्यंकटेश स्तोत्रामध्ये म्हटलं आहे गुणातीत गुणज्ञा निज बोध रूपानी मग्न्या किंवा तुझं आहे तुझं पाशी, तसं आहे हे.
हा तसंच आहे, अगदी बरोबर आहे. हे वर्णन अनेक स्तोत्रामध्ये, अनेक ह्याच्यामध्ये या स्थितीचं वर्णन केलेलं आहे.
बरोबर ना? हम्म.
काय तर फक्त आपण शब्द वाचतो, पण त्या शब्दाचा आशय आणि तत्वार्थ जर आपण समजून घेतला तर आपण त्या स्थितीमध्ये जाऊ शकतो. वस्तुतः त्या स्थितीत जाण्याकरता स्तोत्र आहेत, त्याचा उद्देशच तो आहे.
हम्म.
आपण पुष्कळदा पठण करतो आणि पाठ झालं म्हणतो, पण त्या पाठ करणं हे पर्याप्त नाही आहे, तर त्याच्या पलीकडे जाणं आवश्यक आहे.
हम्म.
आणि त्याचा आशय घेऊन त्या आशयातून, त्या अर्थातून त्याची एकरूपता प्राप्त करणं हा त्याचा उद्देश आहे.
बरोबर.
तर तो उद्देश जरी आज कळाला तरी आमची वाटचाल त्या दिशेने होईल.
छान. स्वामी कृपा.
खरंच दिग्मूढ झाले होते सगळेच, कारण कोणीच बोलू शकत नव्हतं.
<laughs> मला लक्षात आलं ते, म्हणून मीच कोटी फोडावं लागते ना शेवटी, काय असं.
<laughs> हो हो, कळत होतं पण वळत नव्हतं, असं झालं होतं.
कारण मी जर असंच, हा म्हणजे असंच जर मी प्रश्न प्रत्येकाला विचारत सगळ्यांनी एकच उत्तर दिलं असतं, खूप छान होतं, आनंद वाटला, तेव्हा समजायचं की मग अजून यांना थोडं थोडं फोडून सांगायला पाहिजे.
हो, पण शब्दातीत झाले सगळे,
हा <laughs> अगदी खरं आहे.
असं झालं ते.
छान.
नमस्कार काका, श्री Swami Samarth.
हो, Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth काका.
श्री स्वामी. हा बोल रीटा, बोल.
हा, खरंच तुम्ही खरंच बोलला काका.
कुठे आहेस, कुठे तू?
ऍक्च्युली ते प्रवचन ऐकल्यावर मी पण पहिले दोन चार प्रश्न उत्तर व्हायची वाट पाहते, मग त्याच्यानंतर जास्त कळतं.
<laughs> खरंय ते, खरं, अगदी खरी गोष्ट आहे.
म्हणजे ते एक एक पॉइंट घेऊन जे नंतर तुम्ही थोडंसं डिटेलमध्ये बोलता, तर त्याचं actually implication in practical life ते लक्षात येतं.
हा हा, मग ते प्रॅक्टिकल लाईफशी कनेक्ट केल्यानंतर त्याला त्याला समजायला मदत होते.
हा, म्हणजे ते म्हणजे आमच्या लेवलला येतं ते की आता आपल्याला कसं वळायचं ते लक्षात येतं मग.
काय नाही. हो, कसं, हा अगदी. म्हणजे तुम्ही जेव्हा एकाग्रतेने एखादं काम करता, तुम्ही जेव्हा ऑपरेशन्स करता की नाही, त्या ऑपरेशनमध्ये ऑपरेशन झाल्यानंतर कसं झालंय तुम्हाला काही कळालंच नाही, पण उत्तम झालं, असा जो एक अनुभव तुम्हाला मिळतो की तुम्ही स्टार्ट टू एंड हा जो काही ऍक्टिव्हिटी असते त्या ऍक्टिव्हिटीमध्ये इतकी एकाग्रता असते की ती संपल्यानंतर आपण कसं केलं आणि काय केलं याच्यापेक्षा आपण आनंदच घेतला त्यातला, असा अनुभव घेणं हीच ब्रह्मस्थिती आहे. आणि जोपर्यंत त्याच्यामध्ये एक कॉन्शियसनेस राहतो की जमेल का नाही जमेल, बरोबर चाललंय का नाही चाललंय, हा जो कॉन्शियसनेस असतो ना, तर तो त्या ठिकाणी तुम्ही मग त्या प्रकृतीमध्ये आले, तुम्ही आसक्तीमध्ये आले, तुम्ही चिंता करण्यामध्ये आले.
बरोबर.
आणि ज्यावेळेस तुम्ही स्वामींशी एकरूप, स्वामीनामामध्ये एकरूप आहात, तेव्हा किती प्रचंड कार्य केलंय पण थकावट नाही, किंवा कुठेही आपल्याला आपण फार केलंय आपण अशा प्रकारची जाणीव नाहीये, तर ती शक्तीच आपल्याकडून करून घेते. हे समजणं ही ब्रह्मस्थिती आहे. त्याच्या पलीकडे ब्रह्मतत्व काही नाही.
अगदी बरोबर.
आणि
अगदी बरोबर. जोपर्यंत ऍक्च्युली ते स्वामींवर पूर्ण सोडत नाही आम्ही, तर ते स्ट्रेस लेवल पण कमी होत नाहीये.
हा हा निर्भरता, म्हणून ती निर्भरता आणि महाराजांचा आश्रय हाच भगवत भाव आहे, हेच भागवत आहे. छान.
आले हे पण कोरियावरून भरपूर शिकून आलेत. आता बस स्वामींची कृपा राहील आणि ते आपण सगळं सुरू करू इकडे प्रोग्राम, सगळं ट्रेनिंगचं जे शिकून आलो ते.
हा अच्छा, वा वा वा, खूप छान झालं, खूप छान.
ऍक्च्युली आज हा आता हॉस्पिटलला अजून पोहोचले नाही परत ते ना, आता मी वाटच पाहत होते की आले तर आम्ही दोघं सोबतच दर्शन घेणार होतो.
आशीर्वाद. बरं बरं, काही हरकत नाही, भेटू.
हा, Shri Swami Samarth.
चालेल चालेल. त्यांना सांगा, माझा आशीर्वाद सांगा.
हो हो, Shri Swami Samarth काका.
Shri Swami Samarth.
बोला.
हा, हा. नमस्कार.
शिवाजी बोल.
Shri Swami Samarth. हा, Shri Swami Samarth.
श्री
हा हा.
श्री स्वामी. बोला बोला.
नाही, आमची पण अवस्था तशीच झाली होती, पण नंतर नंतर एकदम छान वाटायला लागलं आणि हे करायला लागलं.
<laughs>
हा. आणि काका बऱ्याच वेळा ना आपण सकाळी Shri Swami Samarth, जय जय Swami Samarth म्हणत असं शांतपणे बसलेलं असते ना, तेव्हा एक सुगंध आपल्या मध्ये आत दरवळताना वाटतोय.
हो, बरोबर.
ती ती अवस्था म्हणजेच हे अवस्था असते का हो?
अगदी अगदी प्रश्न आहे. तो जो गंध आहे ना त्यालाच परागंध असं म्हणतो. म्हणजे तो अवस्थेत आलेला गंध आहे.
हा
माणूस जो आहे ना तो आपल्या सगळ्या मर्यादेच्या पलीकडे जेव्हा जातो, स्वतःच्या सगळ्या जे काही व्यक्ती म्हणून ज्या मर्यादा ठेवतो ना त्याच्या पलीकडे तत्व स्वरूपात जेव्हा तो जातो तेव्हा आपली जी गंध घेण्याची क्षमता ती आहे ती पलीकडे जाते आणि त्यावर परमेश्वराचा गंध येतो.
हा हा हा.
समजलं ना?
हा, मला हे असं असं बऱ्याच वेळा जाणवतंय म्हणून म्हटलं. आणि एक
नाही, छान आहे, उत्तम आहे, उत्तम आहे, खूप छान,
हा, म्हणजे ती ती अवस्था जातोय म्हणजे आपली प्रगती होते, बरोबर आहे ना?
उत्तम आहे. हो, अगदी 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 बरोबर.
हो हो.
खूप छान, खूप छान.
चालेल चालेल. श्री Swami Samarth.
चला, श्री स्वामी अवधूत चिंतन श्री Gurudev दत्त.
श्री स्वामी.
Shri Swami Samarth महाराज की जय.